ओ आप्पा, आली ना मी, चल.
काय ग पोरी, घरात येऊन नाही बसली तू, बाहेर येऊन?
गरम होतंय घरात म्हणून इथे येऊन बसली आप्पा.
तुला एसीची सवय झाली.
काय एसीची सवय झाली? तुम्ही तर लय म्हणत होते ना की मोठ्या घरात गेली, मोठ्या घरात गेली, पण त्या मोठ्या घरामध्ये मला नोकरानी सारखी वागणूक दिली जाते आप्पा. आप्पा, पैसाच म्हणजे सगळं काही नसतो, प्रेम सुद्धा लागतं आयुष्य जगण्यासाठी.
हो बेटा.
पैशाने फक्त गरजा पुरवता येतात, पण माणुसकीने ना मन भरतं अप्पा. माझ्या मनावर ज्या इजा होत आहे ना, मला जो त्रास होत आहे ना, तुम्ही नाही समजू शकणार अप्पा.
मी शेतकरी बाप, तुला कपडा लत्ता मिळावा, तुझं चांगलं व्हावा या विचाराने मी तुला दिलं होतं. पुढे असे घडल हे मला काय माहिती.
कपडा लत्ता तर नुसतं अंग झाकायला असतं अप्पा, पण तुम्ही मनाचं काय करणार आहे? आ? एक दिवस ते लोक माझ्या संग चांगले नाही वागले. मला लवकर जेवायला नाही भेटत ना अप्पा. का दिलं तुम्ही मला श्रीमंत घरात अप्पा? का दिलं तुम्ही मला श्रीमंत घरामध्ये? कसं जगू मी?